जुन्या फोटोमागचे रहस्य. आर्यनला जुन्या वस्तू जमा करण्याचा भारी छंद होता. एका रविवारी तो कोल्हापूरच्या जुन्या बाजारात फिरत असताना त्याला एका भंगारवाल्याकडे एक लाकडी नक्षीकाम केलेली जुनी फ्रेम दिसली. त्या फ्रेममध्ये एक कृष्णधवल ब्लॅक अँड व्हाईट फोटो होता. फोटो एका भव्य वाड्याच्या व्हरांड्यात बसलेल्या एका तरुण माणसाचा होता. त्या माणसाचे डोळे विचित्रपणे चमकत होते, जणू तो थेट समोरच्या बघणाऱ्याच्या काळजात शिरत असावा. आर्यनने ती फ्रेम विकत घेतली आणि आपल्या अभ्यासाच्या खोलीत भिंतीवर लावली. पहिली विचित्र घटना. त्या रात्री आर्यनला झोपेत असताना कोणाचे तरी चालण्याचे आवाज आले. त्याने डोळे उघडले तर समोरचं दृश्य पाहून तो थिजूनच गेला. भिंतीवरच्या फोटोतला तो माणूस आता खुर्चीवर बसलेला नव्हता, तर तो फोटोच्या चौकटीत उभा होता, बाहेर बघत होता. आर्यनला वाटलं हा आपला भास असावा, म्हणून त्याने डोळे चोळले आणि पुन्हा पाहिलं तर फोटो पुन्हा पहिल्यासारखा सामान्य झाला होता. डायरीतील गुपित. दुसऱ्या दिवशी आर्यनने त्या फ्रेमची साफसफाई करायचं ठरवलं. फ्रेम उघडताच त्याला फोटोच्या मागे एक जुना पिवळा पडलेला कागद सापडला. त्यावर मोडकी तोडकी काही वाक्य लिहिली होती. मी जात नाहीये. मी फक्त वाट बघतोय. जो कोणी हा फोटो घरी नेईल त्याला माझ्या अपूर्ण राहिलेल्या इच्छेचा वारसदार व्हावं लागेल. आर्यनच्या मनात आता धडकी भरली. त्याने अधिक शोध घेतला असता त्याला समजलं की तो फोटो ज्या वाड्याचा होता, तो वाडा पन्नास वर्षांपूर्वी एका आगीत भस्मसात झाला होता. त्या आगीत त्या वाड्याचा मालक, फोटोमधील तो माणूस, श्रीमंत सयाजीराव बेपत्ता झाले होते. लोकांच्या मते त्यांचं एक अनमोल रत्न त्या वाड्याच्या तळघरात कुठेतरी गाडलेलं होतं, जे शोधण्याच्या नादात त्यांचा मृत्यू झाला. वास्तवाचा थरार. तिसऱ्या रात्री आर्यनला स्वप्न पडलं. स्वप्नात सयाजीराव त्याला त्याच जळलेल्या वाड्याच्या अवशेषांकडे घेऊन जात होते. अचानक आर्यनला जाग आली, पण तो आपल्या बेडवर नव्हता. तो चक्क आपल्या घराच्या बाल्कनीत उभा होता आणि त्याच्या हातात खोदकाम करण्याचं एक जुनं अवजार होतं. त्याच्या नकळत तो झोपेत चालू लागला होता. त्याला जाणीव झाली की तो फोटो म्हणजे निव्वळ चित्र नव्हतं, तर सयाजीरावच्या अतृप्त आत्म्याचा एक दरवाजा होता. आर्यनने घाबरून तो फोटो एका मंदिरात नेला आणि तिथल्या पुजाऱ्याच्या सल्ल्यानुसार त्या फोटोचं विसर्जन केलं. पण विसर्जन करण्यापूर्वी जेव्हा त्याने शेवटचं त्या फोटोकडे पाहिलं, तेव्हा त्यातील सयाजीराव चक्क हसत होते आणि त्याच्या हातात ते हरवलेलं रत्न चमकत होतं. आजही आर्यनला रात्रीच्या शांततेत कधीतरी कोणाचे तरी चालण्याचे आवाज येतात, जणू सयाजीराव अजूनही त्या रत्नाचा वारस शोधत फिरत आहेत.
फोटो विसर्जित करून आता एक महिना झाला होता. आर्यनला वाटलं होतं की आता सगळं संपलंय. पण तो चुकला होता. सयाजीरावांचा आत्मा इतक्या सहजासहजी साथ सोडणारा नव्हता. अनाकलनीय खुणा. एका सकाळी आर्यन आरशासमोर उभा असताना त्याला त्याच्या मानेवर एक विचित्र खूण दिसली. ती खूण अगदी तशीच होती, जशी त्या जुन्या फोटोतील सयाजीरावच्या कोटवर असलेल्या राजघराण्याच्या चिन्हासारखी होती. आर्यन घाबरला. त्याने स्वतःला समजावलं की हे फक्त त्वचेचं इन्फेक्शन असेल. पण त्याच रात्री त्याच्या कानात एक खोल आवाजात कुजबूज ऐकू आली. शोध अजून संपलेला नाही, वारसदारा. पुन्हा तोच वाडा. दुसऱ्या दिवशी आर्यनच्या दारावर एक कुरिअर आलं. त्यावर पाठवणाऱ्याचं नाव नव्हतं. धडधड उडणाऱ्या छातीने त्याने ते पाकीट उघडलं. त्यात एक जुनी किल्लीची जुडी आणि एक नकाशा होता. तो नकाशा सयाजीरावच्या त्याच जळालेल्या वाड्याचा होता, जो आता शहराबाहेरच्या निर्जन भागात पडक्या अवस्थेत होता. आर्यनला आता कळून चुकलं की तो फोटो विसर्जित करूनही सयाजीरावांनी त्याला निवडलं होतं.
काहीतरी अदृश्य शक्ती त्याला त्या वाड्याकडे खेचत होती. तळघरातील सत्य. आर्यन रात्रीच्या वेळी त्या पडक्या वाड्यापाशी पोहोचला. वाड्यात पाऊल टाकताच त्याला वातावरणात एक थंड गारवा जाणवला. नकाशाचा मागोवा घेत तो वाड्याच्या अगदी मध्यभागी असलेल्या एका जुन्या खांबापाशी आला. तिथे जमिनीवर एक गुप्त दरवाजा होता, जो गवताने झाकला गेला होता. कुरिअरमध्ये आलेल्या किल्ल्यांपैकी एका किल्लीने तो दरवाजा उघडला. खाली अंधार तळघर होतं. आर्यन मोबाईलचा टॉर्च घेऊन खाली उतरला. समोरच एक मोठी लाकडी पेटी होती. जसं त्याने पेटीला हात लावला, तसा समोरच्या भिंतीवर सयाजीरावांचा आभास निर्माण झाला. सयाजीराव काही बोलले नाहीत. त्यांनी फक्त पेटीकडे इशारा केला. आर्यनने पेटी उघडली. पण त्यात कोणतंही हिरे-मणिक नव्हतं. त्यात होतं सयाजीरावांच्या कुटुंबाचं एक अस्थिकलश. आणि एक पत्र. पत्रात लिहिलं होतं, माझ्या कुटुंबाच्या अस्थीचं विसर्जन करायला मला वेळ मिळाला नाही. शत्रूंच्या आगीत सर्व संपलं. जोपर्यंत या अस्थी पवित्र गंगेत विसर्जित होत नाहीत, तोपर्यंत माझा आत्मा या रत्नाचं, या वाड्याचं रक्षण करत इथेच अडकून राहील. आर्यनला समजलं की अनमोल रत्न म्हणजे पैसा नव्हता, तर सयाजीरावांची त्यांच्या कुटुंबावरची माया होती. दुसऱ्या दिवशी आर्यनने त्या अस्थीचं रीतसर विसर्जन केलं. त्या रात्री आर्यनला पुन्हा सयाजीराव दिसले. पण यावेळी त्यांचे डोळे चमकत नव्हते, तर त्यात एक प्रकारची शांती होती. त्यांनी आर्यनला लवून नमस्कार केला आणि हवेत विरून गेले. आर्यनच्या मानेवरची ती राजघराण्याची खूणही गायब झाली होती. पण आजही जेव्हा कधी आर्यन एखाद्या जुन्या वस्तूला हात लावतो, तेव्हा त्याला सयाजीरावांचा तो हसरा चेहरा आठवतो.